जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती 2024ला आलेला प्रश्न बघायचा आहे. प्रश्न बघा, तीन संख्यांचे गुणोत्तर 1:2 2:6 आहे, तर त्याचा गुणाकार 1500 आहे, तर त्या तिन्ही संख्यांची बेरीज काय आहे? बघा कसं सोडत आहे. पहिली संख्या x म्हणजे 1x, दुसरी संख्या 2x आणि तिसरी संख्या ही 6x ही अशी आपल्याला दिली. यांचा काय करायचा गुणाकार, हे यांचा गुणाकार, गुणाकार किती दिलाय 1500. हे सोडवलं तर काय होईल, x x x तीन वेळेस आहेत म्हणजे x चा घन होईल आणि हे काय होईल 6 दोन्ही 12 आणि 12 1 12, 12 गुणिले x चा घन बरोबर हे 1500. इकडं x चा घन बरोबर 1500 हे 12 भागाकारामध्ये येतील आणि x चा घन 12 न 1500 ला भागल्याच्या नंतर 125 येईल आणि x बरोबर घनमुळामध्ये 125 आणि 125 हा कितीचा घन आहे, 5चा घन आहे. x बरोबर 5. हे काय झालं, x ची किंमत मिळाली. आपल्याला काय विचारलं, त्या संख्येची बेरीज. ही पहिली, दुसरी, तिसरी. एक एक्स, एक एक्स म्हणजेच 5, 2x, 5 दोन्ही 10 आणि 6x, 6 पंचे 30. आणि हेच आपलं उत्तर राहणार आहे, पर्याय क्रमांक 2. Thank you.